हाय, हॅलो, नमस्कार. Redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओल्या मक्यापासून कणसापासून झटपट होणारा अतिशय चविष्ट असा नाश्त्याचा प्रकार, ओल्या मक्याचा उपमा. तुम्ही त्याला चिवडा, भाजी, उपमा काहीही म्हणू शकता. ही रेसिपी तुम्ही नाश्ता म्हणून देखील खाऊ शकता, तसेच लंच किंवा डिनरसाठीही तुम्ही पोळी, पराठा, नान ह्याबरोबर देखील खाऊ शकता. ही एक पारंपरिक रेसिपी आहे. बनवायला अगदी साधी सोपी आहे, झटपट तयार होते, हेल्दी तर आहेच आणि चविष्ट तर फारच आहे. चला तर मग बनवूया ही पारंपरिक रेसिपी. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे मक्याचे ओले कणीस घेतलेले आहेत. आता आपण त्याची सर्व सालं सोलून घेऊया. आपल्या चॅनलवरती नेहमी अशा पारंपरिक झटपट होणाऱ्या साध्या सोप्या हेल्दी आणि चविष्ट रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. आता ह्या ठिकाणी सर्व कणीस मी ह्या पद्धतीने सोलून घेत आहे, सर्व साले काढून घेत आहेत. आता इथे ह्या ठिकाणी सर्व कणीस मी सोलून घेतलेले आहेत, सर्व सालं त्याचे काढून घेतलेले आहेत. सर्व कणीस या पद्धतीने आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व कणीस आपल्याला किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे आहेत. जर तुम्ही घेतलेले कणीस खूपच ड्राय असतील तर ते तुम्ही त्याचे दाणे सर्व सोलून घेऊ शकता आणि त्यानंतर मिक्सरला ग्राइंड करून घेऊ शकता. तर इथे ह्या पद्धतीने सर्व कणीस मी सोलून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने सर्व दाणे किसून झालेले आहेत. ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचे दाणे राहिलेले नाही आहेत. आता आपण फोडणीसाठी बघूया मी काय काय घेतलेले आहेत ते. तर मी इथे किसलेले कणीस घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे सोललेला, 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि 2 कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत. इथे आपल्याला कांदा भरपूर असा घ्यायचा आहे.
आता आपण सर्वात प्रथम एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम मी खलबत्त्यामध्ये काही आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर सोललेला खूप सारा असा लसूण घेतलेला आहे आणि 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या इथे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. याची सर्व आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे गॅसवरती कढई तापून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम झालेले आहे. त्यामध्ये आता आपण जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहोत. तेलावरती जिरे आणि मोहरी आपल्याला खमंग अशी तडतडू द्यायची आहे, कारण ह्या फोडणीतच खरी चव दडलेली असते. त्यामुळे खमंग अशी आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. ते मोहरी छान तडतडलेली आहेत. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत. इथे मी 2 कढीपत्त्याची पाने वापरलेली आहेत. त्यानंतर हिंग टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट तयार केली होती आलं लसूण आणि मिरचीची, ती पेस्ट आपण तेलावरती छान फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि ही पेस्ट आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून लसणाचा कच्चापणा निघून जाईल. त्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकून घेणार आहोत आणि तोही छान फ्राय करून घेणार आहोत. कांद्यामध्ये आपण थोडेसे मीठ टाकून घेणार आहोत, जेणेकरून कांदा लवकर सॉफ्ट होईल. आता इथे कांदा छान फ्राय झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर मक्याचा जो किस आपण केला होता तो त्यामध्ये टाकून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती छान फ्राय करून घेणार आहोत आणि एकसारखे आपल्याला ते परतत राहायचे आहे, कारण हा जो आपण किस केलेला आहे हा थोडा ओलसर आहे, त्यामुळे थोड्या थोड्या अंतराने आपल्याला हे एकसारखे हलवत राहायचे आहे. हे आपल्याला ड्राय असे करून घ्यायचे आहे. जर इथे तुम्ही कोरडा मका घेतलेला असेल तर इथे तुम्ही थोडंसं पाणी त्यावरती शिंपडून त्यावरती झाकण ठेवून वाफवून घेऊ शकता. आता मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. शक्यतो ड्राय असा मका तुम्ही घेऊ नका, अशा पद्धतीने ओलसरच मका घ्या, त्याची चव अप्रतिम अशी लागते. आणि छान असं परत परत आपण करून घेतलेलं आहे. तर इथे बऱ्यापैकी ड्राय झालेला आहे.
आता बघू शकता छान असा ड्राय झालेला आहे. खूप जास्त ड्रायही आपल्याला करायचा नाही आहे, कारण थंड झाल्यानंतर तो पुन्हा ड्राय होतो. त्यामुळे ह्या पद्धतीने आपल्याला थोडा ओला ओला असाच उपमा तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने ओल्या मक्याचा उपमा तुम्ही नक्की तयार करून बघा. तुम्ही ही भाजी म्हणून सुद्धा पोळीबरोबर किंवा पराठ्याबरोबर खाऊ शकतात. ही पारंपरिक रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया एका पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.